ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. 1 किलोवॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता:
BST complex, Malpani लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल 7498069208 व 9284401840. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
गुरुनानक जयंतीच्या शुभप्रसंगी आमदार सत्यजीत तांबे यांनी संगमनेर शहरामधील गुरुद्वारामध्ये भेट देत शीख तसेच पंजाबी बांधवांना गुरुनानक जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत. याप्रसंगी आमदार तांबे यांनी गुरुनानकांच्या शिकवणीचा उल्लेख करत समाजामध्ये शांतता, समानता आणि अन्यायाच्या विरुद्ध लढण्याचा संदेश दिलाय. यावेळी बोलताना आमदार तांबे म्हणालेत की गुरु नानकांची ही 556वी जयंती आहे. त्यांनी या देशाला आणि जगाला शांततेचा, एकतेचा संदेश दिला. अन्याय सहन करत असताना सत्याच्या बाजूने ठामपणे उभं राहण्याची शिकवण त्यांनी दिली. त्यांच्या या विचारांनी आजही आपल्याला प्रेरणा मिळते. ते पुढे म्हणालेत की 10 गुरूंनी आपल्या आपल्या काळात समाजाला वेगळा पण एकत्रित करणारा संदेश दिला. त्यामुळेच आज शीख समाज जगभर पसरलाय. UK, Canada, America, Australia यासारख्या देशात शीख बांधव मोठ्या प्रमाणात आहेत. कॅनडासारख्या देशात संरक्षण मंत्री सुद्धा शीख समुदायामधील आहेत. समाजानं समाजकारण, राजकारण, व्यवसाय आणि सर्व क्षेत्रामध्ये उल्लेखनीय प्रगती केली आहे आणि हीच गुरु नानकांच्या विचारांची खरी देण आहे. शेवटी आमदार तांबे म्हणालेत की मी तमाम संगमनेरकरांना गुरुनानक जयंतीच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या शिकवणीमधनं आपण समाजामध्ये प्रेम, बंधुता आणि न्यायाचा विचार पुढे नेऊयात.
गुरु नानक जयंतीच्या निमित्ताने मी तमाम संगमनेरकरांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. गुरु नानकांची ही 556वी जयंती आहे आणि त्यांनी या देशाला आणि जगाला एक शांततेचा संदेश दिला. लढाई करत असताना, अन्याय सहन करत असताना कशा पद्धतीने त्या अन्यायाच्या विरुद्ध लढायचं याची एक शिकवण खऱ्या अर्थाने नानकांनी आपल्याला सगळ्यांना दिली. आणि आपण पाहिलं की सगळे जे 10 गुरु या सगळ्या शीख परंपरेमध्ये झाले, त्या सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने एक वेगळा संदेश जगाला देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणूनच आपण पाहतो की शीख समाज हा आज पूर्ण जगामध्ये पसरलेला आहे.
जगाच्या पाठीवर जिथं जिथं, म्हणजे मग UK असेल, कॅनडा असेल, अमेरिका असेल, ऑस्ट्रेलिया असेल, प्रत्येक देशामध्ये आज समाज आपला पोहोचलेला आहे. एवढंच नाही तर कॅनडासारख्या देशामध्ये तर संरक्षण मंत्री सुद्धा शीख समुदायाचे झालेले आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणावर हा समाज सगळ्या जगभर पसरला आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रात, फक्त राजकारण नाही तर समाजकारण, राजकारण, व्यवसाय, सगळ्या क्षेत्रामध्ये समाजाने जी प्रगती केलेली आहे, मला असं वाटतं की ही नानकांची शिकवण खऱ्या अर्थाने आपल्याला होती, त्याच्यातूनच आपण पुढं आजपर्यंत चाललेलो आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना खूप गुरु नानक जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
बोले सो निहाल.
सत श्री अकाल.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: paralysis, migraine, Parkinson's, AVN, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.